आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर व रयत शिक्षण संस्था संचलित रयत गुरुकुल पब्लिक स्कूल कुंभोजच्या संयुक्त विद्यमाने 51वे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सव 2023 मोठ्या उत्साहात पार पडलं. रयत शिक्षण संस्थेच्या 5 एकरातील नयनरम्य व जैवविविधतेने नटलेल्या शैक्षणिक संकुलात विज्ञान व ग्रंथप्रेमींचा उदंड प्रतिसाद लाभला. जिल्हा विज्ञान प्रदर्शनाच्या विविध गटातील विजेते खालीलप्रमाणे: माध्यमिक व उच्च माध्यमिक गट, इयत्ता 9वी ते 12वी, प्रथम क्रमांक कुमारी स्नेहल संजय हवालदार, म्हाकवे हायस्कूल म्हाकवे, उपकरण हात नसलेल्या लोकांना कम्प्युटर हाताळणी यंत्र. द्वितीय क्रमांक विघ्नेश सतीश कोपार्डे, किसनराव मोरे हायस्कूल सरवडे, उपकरण आगीपासून वीज निर्मिती. तृतीय क्रमांक शेखर शिवाजी रायजादे, कुमार भवन शेळोशी भुदरगड, उपकरण बॅग करिअर. उत्तेजनार्थ नेमिनाथ बाहुबली बाळगिरे, ताराबाई अण्णासो नरदे हायस्कूल नांदणी शिरोळ, उपकरण उसाचा पाला सोलणी यंत्र. कुमार प्रतीक भास्कर पाटील, सौ V. D. Shinde high school Gadhinglaj, उपकरण ट्रेक सेंट्री. उच्च माध्यमिक स्तर 6वी ते 8वी, प्रथम क्रमांक तेजस प्रदीप अर्जुन, महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूर, उपकरण बहुउद्देशीय शेतीपूरक यंत्र. द्वितीय सुजय सुभाष सावंत, बाळासाहेब पाटील कौलवकर हायस्कूल कौलव, उपकरण शेती यंत्र. तृतीय Shravani Anil Shinde, Kaulav high school junior college Kaulav, उपकरण आधुनिक औषध फवारणी यंत्र. उत्तेजनार्थ सृष्टी राहुल फुटाणे, शाहूकुमार भवन गारगोटी, उपकरण वसुंधरेसाठी नवोपक्रम.
श्रेया शामराव होगाडे, कुसुमताई प्राथमिक विद्यामंदिर इचलकरंजी, उपकरण पारंपरिक शेती. प्राथमिक शिक्षक गट प्रथम क्रमांक श्री सतीश दिनकर कुंभार, विद्यामंदिर बावेळी गगनबावडा, उपकरण 22 कॅरेट विज्ञान विश्व. द्वितीय श्री शरद राजाराम कुंभार, कुमार विद्यामंदिर तारदाळ, उपकरण बहुउद्देशीय गणित पेटी. तृतीय उत्तम बाबासो पाटील, विद्यामंदिर बलेवाडी काळम्म, उपकरण जादूची पाटी. माध्यमिक शिक्षक गट प्रथम प्रियांक बाळासो पवार, आदर्श विद्यानिकेतन मिणचे, उपकरण रोधक व त्यांचे उपयोग. द्वितीय श्री सुधीर पांडुरंग कांबळे, शहीद जवान साताप्पा महादेव पाटील हायस्कूल बेलेवाडी म्हासा कागल, उपकरण बहुउद्देशीय अल्पखर्चिक शैक्षणिक साधने. तृतीय श्री प्रदीप बाबूराव भरटकर, श्रीराम हायस्कूल बावेली गगनबावडा, उपकरण हसत खेळत गणित. प्रयोगशाळा सहाय्यक परिचर गट प्रथम क्रमांक श्री निलेश गोपाळ परीट, जवाहरनगर हायस्कूल इचलकरंजी, उपकरण वैज्ञानिक नियमांची फिरती प्रयोगशाळा. द्वितीय श्री इम्रान खान आसद खान जमादार, उत्तूर विद्यालय उत्तूर, उपकरण आधुनिक वैज्ञानिक उपकरणे. तृतीय श्री विजय गणपतराव पाटील, किसनराव मोरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सरवडे, उपकरण कचरा वेचक यंत्र. दिव्यांग विद्यार्थी गट प्रथम रिजवान रसूल सनदी, धरणगुत्ती हायस्कूल धरणगुत्ती, उपकरण धान्य उफणणी व निवडणी यंत्र. द्वितीय प्रसाद संजय जाधव, श्री पराशर हायस्कूल पारगाव, उपकरण रस्त्यावरून मोफत ऊर्जा. तृतीय ओंकार विकी पाटील, गोखले विद्यालय कोल्हापूर, उपकरण नदी स्वच्छता प्रकल्प. सर्व विजेत्यांना शिक्षक आमदार मान्य श्री जयंत आसगावकर, श्री सुरेश संकपाळ चेअरमन मुख्याध्यापक संघ, श्री बाळ डेळेकर चेअरमन कोजिमाशी पतसंस्था कोल्हापूर, मान्य डॉक्टर एकनाथ आंबोकर माध्यमिक शिक्षणाधिकारी कोल्हापूर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. पारितोषिक वितरण कार्यक्रमात डॉक्टर एकनाथ आंबोकर शिक्षणाधिकारी कोल्हापूर यांना PhD मिळाल्याबद्दल यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सवाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल रयत गुरुकुल पब्लिक स्कूलच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार शिक्षक आमदारांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत रयत गुरुकुल पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक श्री सागर माने यांनी केलं. सूत्रसंचालन सौ प्राजक्ता पाटील व उमा जाधव यांनी केलं, तर आभार विस्तार अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूरचे श्री DA Patil यांनी मानले.
नमस्कार, मी एकनाथ आंबोकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद कोल्हापूर. 51 जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सव जिल्हा परिषद कोल्हापूर व रयत शिक्षण संस्था संचलित रयत गुरुकुल पब्लिक स्कूल कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमाने कुंभोज या ठिकाणी अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न झालेला आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये तालुका स्तरावरून आलेले मॉडेल्स प्राथमिक विद्यार्थी गटांमध्ये 40, माध्यमिक विद्यार्थ्यांचे 42, त्याचबरोबर प्राथमिक शिक्षकांचे 14, माध्यमिक शिक्षकांचे 14, त्याचबरोबर परिचर आणि प्रयोगशाळा सहाय्यक यांचे 14 मॉडेल्स आणि दिव्यांग विद्यार्थ्यांचे 5 मॉडेल्स अशा उपकरणांची मांडणी या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये करण्यात आलेली होती. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामधून ग्रंथ महोत्सवसाठी 5 स्टॉल उपलब्ध होते. याच्यामध्ये बालभारतीचा स्टॉल, त्याचबरोबर विविध प्रकाशकांचे स्टॉल या ठिकाणी मांडण्यात आलेले होते. गेले 3 दिवस आपण हा विज्ञान प्रदर्शन आणि ग्रंथ महोत्सव अतिशय दिमाखदार उत्साहानं आपण साजरा करत आहोत. याच्यामधून आता प्राथमिक विद्यार्थ्यांमधून 3 सर्वोत्कृष्ट उपकरणं ही राज्याला जातील. त्याचबरोबर माध्यमिक विद्यार्थी गटामधूनही 3 सर्वोत्कृष्ट उपकरणं राज्याला जातील. शिक्षक प्राथमिक आणि माध्यमिक प्रत्येकी 1 अशी 8 उपकरणं ही राज्यस्तरावरती जाणार आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्याचं ते प्रतिनिधित्व करणार आहे. मला खात्री आहे की आम्ही सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातील परीक्षकांची नियुक्ती करून अतिशय पारदर्शक आणि वस्तुनिष्ठ परीक्षण करून आम्ही हे नंबर निवडलेले आहेत आणि आम्ही जे नंबर निवडलेले आहेत ते राज्यस्तरावरती यशस्वी होतील आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांना सहभाग करण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या निमित्तानं या रयत गुरुकुल पब्लिक स्कूलचे सर्व कर्मचारी, शिक्षक, मुख्याध्यापक यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. माझ्या कार्यालयीन पर्यवेक्षक यंत्रणा, त्याचबरोबर जिल्हास्तरीय विज्ञान मंडळ यांच्या सदस्यांनी अतिशय मेहनत घेऊन हा ग्रंथमहोत्सव आणि विज्ञान प्रदर्शन संपन्न झालेला आहे. त्यांची मेहनत आहे आणि म्हणूनच अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झालेलं आहे. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.